श्रावणाचा पहिला दिवस शुक्रवारी आला आणि शुक्रवार म्हणजे जिवतीची पूजा आली. पण नेमकी काही अशी इमर्जन्सी आली की मला पटकन जिवतीची पूजा करून, जिवतीची प्रतिष्ठापना करून, नैवेद्य करून मला त्या ठिकाणी जाणं अत्यंत आवश्यक होतं. कारण हा एक कुळधर्म आहे, कुळाचार आहे, त्यामुळे तो असाच तसा सोडून जाणं मला शक्य नव्हतं. असा प्रसंग, अशी वेळ कधीही आपल्यावर येऊ शकते. मग अशा वेळेला आपण ह्या गोष्टी कशा करायच्या हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता पहिल्यांदा मी काय केलं की कुकर लावून घेतले, एक लहान आणि एक मोठा. हा जो कुकर आहे ह्याच्यामध्ये मी एक वाटी पुरण शिजायला लावलं. आज मी पुरणाच्या पोळ्या करणार नाहीये, कारण आपल्याला खूप गडबड आहे आणि मला जाणं तिथे आवश्यक आहे. त्यामुळे मी एक वाटीचं पुरण लावलंय. आपल्याला नैवेद्याला पुरणाची आरती लागेल त्याकरता आपण दिवे करणार आहोत आणि पानात वाढायला पुरण. आता ही हरभऱ्याची डाळ आपण शिजवून घेतली आहे, त्याच्यात गूळ घालून आपण पुरण करून घेऊया. आता या मोठ्या कुकरमध्ये मी वरण, भात आणि बटाटे शिजत टाकले होते. तर वरती बटाटे, खाली भात आणि वरण असं आपलं पूर्ण कुकर झालेलं आहे. आता आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. आता याच्यातलं डाळीतलं आपण पाणी काढून घेतलंय, त्याच्यात मी गूळ घातलाय आणि या कुकरमध्येच मी आता पुरण शिजवून घेणार आहे. आता हे पुरण शिजायला दुसरीकडे मी ठेवते, तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. थोडंसं तेल घातलं, मोहरी तडतडली, त्याच्यात आपण कढीपत्ता घालूयात, थोड्याशा मिरच्या, थोडासा हिंग, थोडीशी हळद. गॅस आपण लहान केलाय बरं का. आणि याच्यात आपण उकडून बारीक केलेल्या बटाट्याच्या फोडी घालणार आहोत. हे तीनच बटाटे आपण घेतलेत, घरात दोघं तिघंच जेवायला आहे, त्यामुळे 3 बटाट्यांची भाजी आपल्याला पुरून जाईल. त्याच्यात थोडेसे मी कच्चे जिरे घातलेत बरं का. आता हा जो ठेचा आपण करून घेतला याच्यात कोथिंबीर, मिरची आणि आलं असं आपण हे वाटून घातलंय. त्यातला एक चमचाभर चवीपुरता आपण ठेचा ह्याच्यात घालून घेऊया. मीठ चवीपुरतं आणि ही साखर. ही साखर आहे ना, ही माझ्या एका मैत्रिणीने मला पाठवली आहे. ती जास्त रिफाईन केलेली नाहीये, त्यामुळे तिचा रंग पांढरा स्वच्छ असा नाहीये, थोडासा गुलाबीसर आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालूयात, की आपली बटाट्याची भाजी तयार झाली. आता आपण आमटी कशी झटपट करायची ते बघूया. आता कटाची आमटी करणार आहोत, त्याच्याकरता थोडंसं तेल, अगदी थोडंसं अर्धा चमचा तेल, त्याच्यात मोहरी, मोहरी तडतडत आली की आपण त्याच्यात कढीपत्ता, थोडीशी हळद, गॅस बंद केला बरं का, लाल तिखट आणि हा कट घालून घेऊया.
श्रावण महिना सुरू झाला की हा मसाला मी करून ठेवते. खोबरं असतं की नाही आपलं, ते गॅसवर चांगलं काळं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये जिरे आणि थोडीशी लवंग पावडर आणि दालचिनी पावडर घालून हे असं बारीक करून घ्यायचं. म्हणजे कटाची आमटी किंवा इतरही पदार्थामध्ये आपल्याला त्याचा उपयोग करता येतो. तर आता हे एक चमचा भरून मी याच्यामध्ये घातले. आता बऱ्याच जणांनी मला असा प्रश्न विचारला होता की कटाच्या आमटीत काळा मसाला घातला पाहिजे किंवा मसाले भातात काळा मसाला घातला पाहिजे. पण पूर्वीची जर आपण पद्धत पाहिली तर त्याच्यामध्ये काळा मसाला किंवा गोडा मसाला घातला जात नाही. त्याच्यामध्ये कच्चा मसाला एक ह्या दिवसामध्ये करून ठेवला जायचा आणि तो कच्चा मसाला मसाले भातात किंवा कटाच्या आमटीमध्ये वापरला जायचा. आता आपण गूळ घालूया, थोडीशी धन्याची पावडर, चिमूटभर वेलदोड्याची पावडर आणि चिमूटभर दालचिनीची पावडर. आणि ही चिंच आपण याच्यामध्ये घालणार आहे, कारण चिंच कोळायला आता आपल्याला वेळ नाहीये. एक 3-4 उकळ्या झाल्या की आपण चिंच काढून घेऊयात, म्हणजे मग चिंचेचा आंबटपणा जास्त आपल्या आमटीमध्ये उतरणार नाही. आता दुसऱ्या गॅसवर आपण आमटी उकळत ठेवूयात, तोपर्यंत आपलं पुरण कुठपर्यंत आलं ते बघूया. पुरणही आपलं घट्ट होत आलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊयात. आहे की नाही छान घट्ट. या कुकरमध्येच मी शिजवलं, म्हणजे जास्त भांडी नको, कारण पुन्हा भांडी आवरत बसायला आज खरंच वेळ नाही आपल्याला. अजून पूजा करून नैवेद्य दाखवायचं आहे आपल्याला. हे आता मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार. आता ही काकडी मी चॉपरमधनं बारीक करून घेतली. त्याच वेळेला त्याच्यात थोडीशी मिरची, कोथिंबीर, थोडी साखर, मीठ सगळं घालून घेतलंय. आता ह्याच्यातलं थोडंसं पाणी आपण काढून घेणार आणि याच्यामध्ये आपण दही घालून घेऊयात. थोडासा दाण्याचा कूट घातला, वरनं थोडी फोडणी दिली तरी सुद्धा चालू शकतं, पण आज काही मी फोडणी वगैरे काही देणार नाहीये. अशी सुद्धा कोशिंबीर खूप छान लागते. आपली कोशिंबीरही तयार झाली. चॉपरमधनं कोशिंबीर अतिशय झटपट आणि छान होते. आता कोशिंबीरही झाली, चटणी आता आपण बघूया. आता आपण चटणी करता हे खोबरं घेतलंय, 4 तिखटाच्या मिरच्या घेतल्यात, थोडेसे जिरे, थोडीशी कोथिंबीर आपण ह्याच्यात घालणार आहोत, थोडासा आल्याचा तुकडा, चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर आणि याच्यात लिंबू पिळून आपण याची बारीक चटणी वाटून घेऊ. अशी चटणी आपली तयार झाली. नैवेद्याच्या पानामध्ये कधी मीठ वाढत नाही बरं का. पहिल्यांदा लिंबू, चटणी, कोशिंबीर, भजी, भज्यांच्या शेजारी कुरडई, पापड, बटाट्याची भाजी, कटाची आमटी, भाताची मूठ साधारण वाढले. आता त्याच्यावर छान तूप वाढूयात बरं का. शेवयाची खीर आणि नैवेद्याचं पुरण, त्याच्यावर छान तूप वाढूयात बरं का. त्या जिवतीची पूजा झाली, आता आपण नैवेद्य दाखवूयात.
आता हे पुरणाच्या आरतीकरता पण आपलं ताट करून झालेलं आहे. हळद कुंकू थोडंसं ठेवलं इथे आणि हे 5 असे दिवे केलेले आहेत. याच्यात आता वाती घालणार आणि आपण जिवतीची आरती करणार. आहे की नाही अत्यंत सोप्या पद्धतीने झटपट परंतु श्रद्धेने केलेली ही पूजा नक्की जिवतीला पोचली असेल. आणि या संबंध महिन्यामध्ये किंवा चातुर्मासामध्ये आपण अनेक कांदा लसूण विरहित पदार्थ बघणार आहे, त्यामुळे सगळे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि मला अभिप्रायामध्ये नक्की कळवा. धन्यवाद.